सोबत आहेत अमर मित्र मंडळाचे सचिव विशाल कांबळे. DIGITAL MUMBAI VARTA channel तर्फे शारदीय नवरात्रीचे आपल्या हार्दिक शुभेच्छा.
आपले लाडके माननीय नगरसेवक
आपण आपल्या मंडळाबद्दल काय सांगाल?
धन्यवाद. सर्वप्रथम मुंबई डिजिटल वार्ताच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या तसेच अष्टमीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा अमर मित्र मंडळातर्फे.
यांचे इथे आगमन झाले, तरी
अमर मित्र मंडळ जय अंबेधाम मंदिर हे खूप मंदिर जुनं आहे.
त्यांना जय अंबे माते धाम च्या परिसरात व मंदिरात आपल्या आईचे दर्शन घेण्यासाठी सहकार्य करावे.
इथे अगोदर आम्ही देवीची मूर्ती आणायचो, त्याची स्थापना व्हायची. त्याच्यानंतर कालांतराने इथे मंदिर स्थापन झालं आणि या मंदिराची ख्याती अशी आहे की हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी आमची ही जगदंबा आई. त्याच्यामुळे भाविक श्रद्धेने येतात, ते त्यांचं नवस आईकडे करतात आणि तो नवस पूर्ण झाला की त्यांचं जे काही असतं ते आईला अर्पण करतात. आज भरपूर विक्रोळीमधील सर्व जनता या मंदिरात येते, जी त्यांची काही जी मनोकामना असते ती पूर्ण करते. आणि हा जो श्रद्धा आहे, ही आईबद्दलची जी श्रद्धा आहे ती विक्रोळीच्या बाहेर सुद्धा पसरलेली आहे. म्हणजे घाटकोपर आहेत, मुलुंडमधून भाविक येतात या आईच्या दर्शनाला. आणि या आजचा जो आमचा महाभंडारा असतो, महाप्रसाद असतो, त्याला सुद्धा आमच्याकडनं म्हणजे भरपूर भाविकांकडनं आम्हाला काय काय वस्तू येतात, देणग्या येतात. तर अशा प्रकारे आम्ही हा नवरात्र उत्सव साजरा करतो.
आंबे माता जरा घोषणा दे आपल्या आईची.
बोलो अंबे मात की जय.
4 ते 5 वर्ष.
ताई, आपलं नाव?
श्रद्धा सूर्यकांत कदम.
आज आपली अंबे माता विक्रोळीची जी आहे, नवसाला पावणारी, हाकेला धावणारी, जर एका भाविकाने जर नवस केला तर तो पूर्ण झाल्यानंतर नवसाची पूर्ती कशी करतात?
ज्या भाविकांचा नवस पूर्ण होतो इथे अखंड ज्योत लावली जाते. ते ह्याच्याकडे आपले पुजारी आहेत त्यांच्याकडे पावती फाडून पूर्ण 9 दिवस त्याची पूजा केली जाते. तिथे पेरलं जातं आणि ती 9 दिवस त्याचं तेल घालून त्याची अखंड ज्योत ठेवलेली तेव्हा ठेवलेली असते. अशा प्रकारे त्यांची मनोकामना पूर्ण होते आणि त्यांचा नवस पूर्ण केला जातो.
म्हणजे आपल्या अंबे मातेला नवस म्हणजे ह्याचा ज्योतीचा नवस बोलावा लागतो.
असं काही जण साड्या वगैरे देऊन किंवा ओटी भरून किंवा आणखीन काही द्यायचं असेल वस्तुरूपाने, ते वस्तुरूपाने देतात. काही द्यायचं असेल
पण आपल्या विक्रोळीच्या आईची ख्याती म्हणजे आम्हीही पाहिलंय की बरेच ज्योत इथे पेटत आहेत. म्हणजे जो एखाद्या भाविकाचा नवस पूर्ण झाला तर तो नवस ज्योती रूपाने तिकडे ते अखंड हे करतात.
रूपाने पूर्ण केला जातो.